बाळे येथे राजेश्वर नगर येथील रस्ता हा गेल्या वीस वर्षा वर्षापासून केला गेला नसल्याने ते तेथील नागरिक हैराण झाले होते. अनेक नेते, पुढारी, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारून झाले तरी सुद्धा हा रस्ता झाला नाही. शेवटी त्यांनी माजी महापौर सौ शोभाताई बनशेट्टी आणि माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील यांना भल्या पहाटे फोन केला. त्यांनी तातडीने दखल घेऊन झोन अधिकारी, इंजिनियर या- यांना संबंधित कामाची सूचना देऊन डागडुगीची कामे करून घेतली. या प्रसंगी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नगरमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी न रस्ता आहे, ड्रेनेजचं समस्या आहे, पाण्याची पाण्याची पिण्याची पाण्याची समस्या आहे. गेल्या मला ज्यावेळेस माहिती झालं त्यावेळेस मी गेल्या महिन्यापासून मी पत्र देते आयुक्तांना. आयुक्तांच्या आदेशानंतर सुद्धा या ठिकाणी काम होत नसेल तर हे एक दुर्दैवी आहे. मला वाटतं ह्या भयानक परिस्थिती राजेश्वर नगरमध्ये आहे. अनेक नगर या ठिकाणी आहे, त्या नगरात सुद्धा ही अशीच परिस्थिती आहे. तर जेणेकरून जे काही आयुक्तांची जे त्यांची जे का अंमलबजावणी जर खालच्या अधिकाऱ्यांनी जर वागत नसेल तर हे एक सोलापूरकरांचं दुर् दुर्दैवीच म्हणावं लागेल. आणि आज आम्हाला या ठिकाणी ह्या इथल्या नागरिकांचा फोन आला आणि पहाटे दीडच्या सुमारास इथल्या एक मयत झालेले आहे आणि त्यांना नेण्यासुद्धा जागासुद्धा या ठिकाणी नाही आहे, नेता पण येत नाही आहे. त्या परिस्थितीत फोन आल्यावर आम्ही थोडे सगळे अधिकाऱ्यांना फोन करून मुरुम आणि खडी घालायचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. तर करत असताना इथं आम्हाला आयुक्तांच्या आणि खालच्या भागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, जेणेकरून ह्या सोलापूर शहरातल्या ज्या जनता आहेत अशा प्रकारचे त्रास होता कामा नये ह्याची काळजी घ्यावं. गेल्या कित्येक वर्ष झालं त्या ह्या भागातले लोक आणि महिला माझ्या भगिनी आहेत ते सुद्धा त्रस्त आहे आणि वारंवार ड्रेनेजचं ह्या या ठिकाणी समस्या आहे. जवळजवळ महिन्यानंतर सुद्धा या त्यांना ड्रेनेज काढायला लोकांना बोलवावं लागते, काढावं लागते आणि घरात राहणारे ही महिला आहेत, अशा पद्धतीने त्रास होत असेल तर.
माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ठिकाणी बाळे येथे राजेश्वरी नगर या ठिकाणी आजच मला इथल्या रहिवाशांनी फोन केलं, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आलो. काही आमच्या महिला माता बंधू भगिनीचं समस्या ऐकून घेतला. त्या समस्यामध्ये इथं खरं तर पहिल्यांदा रस्ता व्हायच्या अगोदर ड्रेनेज लाईन, पाण्याचं लाईन घातलं पाहिजे. ते न घालता काही अंतर्गत या ठिकाणी प्युअर ब्लॉक घालण्यात आलेला आहे. खरं तर प्युअर ब्लॉक ज्यांनी कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना कळायला पाहिजे की आपण इथं ड्रेनेज लाईन घालून आणि पाण्याचं लाईन घालून हे फेवर ब्लॉक आणि रस्ते केलं पाहिजे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथं इकडे कुठलीही सोयीसुविधा दिलं गेलं नाही. मला तर आश्चर्य वाटतंय, आपण अनेक लोक इथं नगरसेवक आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु नगरसेवकाला तुटपुंजी निधी असतंय, इथं आमदार आणि खासदारांना भरपूर निधी असतंय. यामध्ये जिल्हा नियोजन समितीचं याच्यामधनं पैसे मिळते, नगरोत्थानमधनं मिळते, विशेष अनुदानातून मिळतंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या विशेष अनुदानातून पैसे मिळत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात या शहर उत्तरमध्ये आमचं पालकमंत्री असताना खरं तर हे शहर उत्तरमध्ये एकही कामं राह राहू नये, सर्वच कामं झालं पाहिजे होतं. कारण इथल्या नागरिकांनी म्हणजे असलं रस्ता किंवा असले कामं या ठिकाणी झाले नाहीत आणि इथले नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्यांचं समाजाचे निराकरण झालं नाही, हे दुर्दैवी वाटतंय. गेल्या अडीच तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू आहे. इथल्या नगरसेवकांना किंवा आम्हाला कोणाला निधी मिळत नाही. इथं आमदार आणि खासदारांनी लक्ष देऊन सर्व कामं केलं पाहिजे. का केलं नाही हे खरं तर तुम्ही जबाब विचारला पाहिजे. ज्या ज्यावेळी निवडणुकीत आम्ही येत असता नगरसेवक आणि आमदार आणि खासदार, त्यावेळी सर्वांनी विचारले पाहिजे होतं की आता मला इथं कळालं की हे तर आमचं भाजपचं बालेकिल्ला आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये जर कामं होत नसतील, आपलाच आमदार, आपलाच खासदार, आपलेच लोक नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांनी कामं केलं पाहिजे होतं. यापुढेही आता अडीच वर्षात झाले नसतील तर हे काम करावं. आता आम्ही इथं आलो, तेही एक लहान मुलगा या ठिकाणी वारलाय, तो संघर्ष योद्धा होता, तो तक्रार केलेला होता, तो तक्रार केल्यानंतरही या ठिकाणी काम झालं नाही, हे दुर्दैवी आहे. आज जर आम्ही आता संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून या ठिकाणी बोलवलो, आंतरुळकर साहेब असू दे, कन्ना साहेब असू दे, पवार साहेब असू दे, सर्वजण आले, परंतु महापौरांनी पत्र देऊन बी काम झालं नाही. हे खरं तर निषेधार्थ आहे. या महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला जेव्हा निधी मिळत होतं महानगरपालिकेत तेव्हा आम्ही सर्व कामं सुचवत होतो. आता आमचं तर निधी नाही आहे, भांडवली काम नाही आहे, वार्डवाईज नाही आहे, त्यामधनं कोट्यवधी रुपये, जवळजवळ शंभर दीडशे दोनशे कोटी रुपये असतात, त्यामधनं खरं तर माननीय आयुक्त साहेबांनी आणि संबंधित खाते प्रमुखांनी या ठिकाणी तुम्ही सर्व कामं केलं पाहिजे होतं, केलं नाही. यापुढं जर असं झालं, इथल्या सर्व नगरसेवकांना, इथल्या लोकप्रतिनिधींना आम्ही महापौर तेही सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. या इथल्या कामाचं या सहा महिन्यात झालं नाही तर तुम्ही सर्वजण यावं असं कळकळीची विनंती करतो आणि आपण हे सर्व रस्ता करून घ्यावा असं या अधिकाऱ्यांना आणि इथल्या संबंधित जेई एई यांना हे करतो. कचरा काढलं पाहिजे, साफसफाई स्वच्छता केलं पाहिजे, ड्रेनेज लाईन साफ केलं पाहिजे आणि त्वरित आज रस्ता हे माहितीच्या अगोदर केलं पाहिजे. नाही केलं तर मयत महानगरपालिका येईल याची दक्षता घ्यावी.